इथल्या गार्डनमध्ये खूप गोगलगाई असतात आणि गोगलगाईंचे वेगवेगळे प्रकारसुद्धा असतात. ह्या बघा आता गोगलगाई ह्या कशा त्यांच्या दोन अँटीना बाहेर काढतात आणि अगदी मंद snail walk म्हणतात ना तशी हळूहळू चालतात. आणि त्यांचं घर त्यांच्या पाठीवरच असतं, ते त्याच्यामध्ये सगळं ते घर घेऊनच फिरत असतात जिकडे तिकडे. गोगलगाईंचे वेगळे वेगळे प्रकार असतात, लहान मोठ्या वेगवेगळ्या आकारांच्या. आणि गोगलगाई पाण्यातही राहतात आणि जमिनीवरही राहतात आणि झाडांची पानं खातात, सगळं नासाडी करतात बागेची. गोगलगाय खूप सुंदर प्राणी आहे, पण नाईलाज असतो, त्याला मारावं लागतं.
गोगलगाय पोटात.
गोगलगाय पोटात पाय.
अशा गोगलगाई ना खूप असतात.
बघा, काही लोक ह्याला खातात सुद्धा, पण गोगलगाईंचा उपद्रव खूप आहे, त्यामुळे त्यांना औषध मारून मारावं लागतं.
अशा मोठ्या मोठ्या गोगलगाई.
हे बघा भिंतींवर, झाडांवर, हे बघा अशा गोगलगाई आहेत.